क्रिकेट प्रेमींची हत्या खरं तर म्हणावी लागणार आहे. आज आपण पाहतोय बंगळुरूमध्ये ज्या पद्धतीने अकरा क्रिकेट प्रेमीं प्रेमींना चेंगरून मरावं लागलं, त्यांचा खरं तर बळी गेलेला आहे आणि जवळपास आपण पाहतोय तेहतीसच्या वर आत्ताचा जो आकडा आहे तो करंट आहे, तेहतीसच्या वर लोक जखमी झालेली आहेत. नेमकं हे का घडलं? I P L नेमकी कोणाची भाकर आहे? ती सर्वसामान्यांची भाकर आहे का भांडवलदारांची भाकर आहे? आपण पाहतोय एकीकडे जर पाहायला गेलं तर हा जो खेळ आहे हा भांडवलदारांचा खेळ आहे. अकरा बळी गेलेत आणि या अकरा बळी गेल्यानंतर या अकरा अकराच्या अकरा कुटुंबियांना काय वाटत असेल? कारण आपण पाहतो ही सगळी शिकलेली मुलं होती जे की I P L मधल्या या क्रिकेट प्रेमींच्या खरं तर प्रेमात पडलेली ही मुलं आहेत. आणि याला आपण असंही म्हणू शकतो की हा भांडवलदारांचा खेळ असल्यामुळे हा एक प्रकारचा जुगार आहे आणि या जुगाराची खरं तर लत जी आहे, जुगाराची जी काही सवय लागलेली आहे ती युवकांना लागलेली आहे. कारण लाखो रुपये कमवण्याचं काम ते करतात, परंतु या जे सर्वसामान्य माणसं आहेत त्या सर्वसामान्य माणसांच्या कुटुंबाला या I P एलनं काय दिलंय या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि नेमके हे बळी गेले त्याला जबाबदार कोण याची उत्तरं आपण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याला माहीतच आहे I P एलचा जोर आता उतरला, I P I P एलची final झाली आणि आर सी बी ज्याला आपण म्हणू की त्यांनी हा विजय मिळवलेला आहे. आणि मग हा विजय मिळवल्यानंतर ही जी टीम आहे ती विराट कोहली यांची टीम आहे आणि मोठा आनंद, अठरा वर्षानंतर जिंकण्याचा आनंद खरं तर आर सी बीला झालेला होता. या आनंदाच्या भरामध्ये जनतेला पण तेवढाच आनंद झाला. परंतु ह्या नेमक्या खेळाच्या पाठीमागे किंवा या खेळाची भूमिका काय आहे? खरं तर खेळ असावा आयुष्यामध्ये, आरोग्यासाठी चांगला असतो, परंतु अलीकडच्या काळामध्ये I P एलचं जे काही वारं प्रत्येक उन्हाळ्यामध्ये आपण पाहतोय की ज्या पद्धतीने या क्रिकेटच्या नादी काही मुलं लागलेली आहेत त्याचा किती मोठं नुकसान होतं हे आपण आता या अकरा बळीवरून आपण पाहिलं असेल. आणि मग या अकरा बळीला खरं तर जबाबदार कोण आहे? तर महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणची यंत्रणा, जी शासकीय यंत्रणा ज्याला आपण म्हणू, कुठल्याही म्हणजे पूर्व नियोजन न करता ज्या पद्धतीने अकरा लोकांचा बळी घेतलाय ते तर त्याला जबाबदार आहेतच, परंतु हे अकरा लोक स्वतःच्या या खरं तर स्वतःच्या या जाण्याला ते देखील तेवढे जबाबदार आहेत. कारण याचा असं असं आपल्याला दिसून येतं की ज्या पद्धतीने ही शिकलेली लोक आहेत आणि ही शिकलेली मुलं या सगळ्या या यंत्रणेमध्ये सगळ्या या I P एलमध्ये ज्या पद्धतीने गुरफटून गेलेले आहेत हे आपल्या लक्षात येतं की याला खरं तर ही सगळी मंडळी जबाबदार आहेत. याचा फायदा कोणाला होतो? स्वाभाविक आहे की स्वतः ते जबाबदार आहेत, कारण शिकून देखील आपल्याला साधा निर्णय एवढा घेता येत नाही की या ज्या क्रिकेटच्या प्रेमापायी आपल्याला एक म्हणजे चंगराचंगरीची घटना आजची नाही, म्हणजे मंदिरामध्ये असेल किंवा अनेक सार्वजनिक ठिकाणी चंगराचंगरी होते, याला जबाबदार खरं तर आता या चंगराचंगरीला जबाबदार खरं तर ती लोकच आहेत, कारण तिथे जाण्याची काही आवश्यकता नव्हती. मॅच जिंकली, क्रिकेट हा फक्त मनोरंजनापुरता राहिला पाहिजे होता, परंतु तसं राहिलेलं नाही, कारण ते तिथे जाऊन त्यांचं कौतुक करण्याचे जी काही या युवकांनी जो काही प्रयत्न केला तो खरं तर चुकीचा होता. याला खरं तर आपणच जबाबदार आहोत, कारण जिथे आपल्याचा आपला काडीचाही फायदा नाही, खरं तर हा भांडवलदारांचा गेम आहे आणि मग या ठिकाणी कोण कोण पैसा कमवतं ती देखील लोक या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहेत. पहिल्यांदा आपण पाहूयात की या सर्व टीमचे जे मालक आहेत ते मालक खरं तर गब्बर होत चाललेले आहेत आणि यातले खेळाडू देखील पैशानं गब्बर होत चाललेले आहेत. त्याचा फायदा सर्वसामान्य या युवकांना काय आहे? जे जे अकरा युवकांचा बळी गेला यांच्या अकरा युवकांच्या कुटुंबियांना हे सर्व जे मालक आहेत किंवा जे खेळाडू आहेत हे काही त्यांना देणार आहेत का? किंवा इतर जे काही लोक जमले होते त्यांच्या घरी खरं तर त्यांच्या भाकरीचा प्रश्न ही लोक सोडवणार आहेत का? पण हे शक्यच नाही. आणि मग एवढं सगळं असताना सुद्धा याला जिवे याला कोण जबाबदार आहे? तर आपल्या लक्षात येईल की मालक, कारण याच्यातून पैसा मोठ्या प्रमाणात हे मालक कमवत आहेत. ज्या त्या टीमचे मालक असतील, त्या त्या खेळाडूला विकत घेणारे असतील, ते खेळाडू त्याच्यामध्ये पैसा कमवत आहेत. स्टेडियमचे मालक ज्याला आपण म्हणू, जे भांडवलदार लोक आहेत ते स्टेडियमचे मालक आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये याच्यातून पैसा उपलब्ध होतो, आर्थिक बळ त्यांना याच्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये मिळतं, त्यांना आर्थिक फायदा त्याच्यामध्ये आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की टीव्ही चॅनलवाले ज्यातून त्या लाईव्ह या मॅचेस ते लाईव्ह दाखवत असतात आणि त्यांचे मालक देखील त्यामध्ये गब्बर होत आहेत, कारण या सगळ्या गोष्टीला प्रसिद्धी देण्याचं काम या सर्व टीव्ही चॅनलनं केलंय, त्यामुळे ते देखील गब्बर होताना आपण पाहतोय. दुसरीकडे आहे सट्टेबाज, या सगळ्या याच्यामध्ये ज्या पद्धतीने जुगार चालू आहे, सट्टेबाज लोक आहेत ते देखील गब्बर होत आहेत, परंतु याच्यामध्ये सामान्य युवकांचा मात्र काय फायदा आहे? सामान्य युवक गरीब आहे आणि गरीब असलेल्या या युवकाची किंवा मध्यमवर्गीय लोक या सगळ्या क्रिकेटच्या प्रेमात पडले आणि प्रेमात म्हणण्यापेक्षा या जुगाराची त्यांना कुठेतरी लत लागलेली आहे आणि याचा मग परिणाम ह्या कुटुंबावरती होतो. आज आपण पाहतोय सुशिक्षित बेकारांची संख्या म्हणजे शिकलेल्या सवरलेल्यांची ही संख्या आहे. तिथे काही अशिक्षित लोक त्या I P एलच्या प्रेमात पडलेले नव्हते, शिकली सवरलेली ही सगळी मंडळी होती. यांच्या भाकरीचे प्रश्न गंभीर आहेत. आज नोकऱ्यांचं प्रमाण पहा, बेकारीचं प्रमाण पहा, मोठ्या प्रमाणामध्ये वरचेवर वाढत असताना अशा I P एलच्या खरं तर आपण मागे लागणं आणि ज्यातून ते लोक श्रीमंत होतात, म्हणजे भांडवलदार श्रीमंत होतो आणि गरीब या जनतेच्या आणि या क्रिकेट प्रेमीच्या पदरामध्ये काहीच पडत नाही. ही साधं गणित जर या लोकांना कळत नसतील तर याच्या याला जबाबदार आपणच आहोत. कारण शिकलेली अडाणी तरुण या सगळ्या याला म्हणता येईल आपल्याला, हे शिकलेली आहेत परंतु ते अडाणी आहेत, कारण त्यांना व्यावहारिक गणित लावलेलं नाही. ज्या ज्यामध्ये स्टेडियमचा मालक, पत्रकार किंवा या स्टेडियमचा मालक आहे, टी व्ही चॅनलवाले आहेत, त्याच्यानंतर स्टेडियमचे मालक आणि त्या टीमचे मालक विशेषतः, ही सर्व जी काही यांची जी काही चैन आहे म्हणजे त्या क्रिकेट प्रेमींना हे लक्षात आलं आणणं गरजेचं आहे की जो मालक आहे, त्या संघाचा मालक आहे, संघाचा मालक, संघातले खेळाडू, स्टेडियम चा मालक, ही सर्व भांडवलदार मंडळी आहेत. टीव्ही चॅनलवाले हे देखील भांडवलदार आहेत आणि मग हे सट्टेबाज बाज जो बाज बाजार चालतोय तो देखील ते देखील लोक भांडवलदार आहेत आणि या सगळ्या लोकांचा फायदा आहे. यामध्ये सामान्य गरीब या क्रिकेट प्रेमींचा फायदा काहीच नाही. एवढं साधं गणित या शिकलेल्या अडाणी तरुणांना कळू नये, एवढा वेडेपणा या क्रिकेटसाठी का? ज्या अकरा लोकांचा बळी गेलाय त्यांना त्या अकरा लोकांना त्यांच्या आई वडिलांना आता काय वाटत असेल, जी मुलं मोठं करण्यासाठी त्यांना काय काय कष्ट करावी लागली किंवा त्यांनी कशा पद्धतीने आपली लेकरं मोठी केली, ती साधं गणित जर आपण पाहिलं तर याच्यावर खरं तर आपल्याला एक म्हणजे आपल्याला याचा विचार करायला गेलं तर कुठेतरी हे भयंकर आपल्याला प्रकरण दिसून येत आहे. कारण आज आपण पाहतोय अनेक बेकार युवक या I P एलच्या नादी लागलेले आहेत. मग आरसीबीचा विजय झाला, सामान्याच्या पदरात काय पडलं? ठीक आहे, आरसीबी अठरा वर्षानंतर जिंक जिंकलेला जिंकलेला आहे, विराट कोहली जिंकलेला आहे आणि मग त्याच्या चाहत्यांना आनंद होणं स्वाभाविक गोष्ट आहे. परंतु त्या त्यामुळे आपल्या पदरात काय पडतं हे साधं गणित जर आपल्याला कळत नसेल तर या सगळ्या अकरा बळींना आणि या तेहतीस जखमींच्या जखमींच्या या सगळ्याला ही सगळी मंडळी जबाबदार तर आहेतच आहेत, परंतु त्यासोबत आपण स्वतः देखील आहोत. कोणत्या याच्यामध्ये आपण उतरायचंय? खरं तर आपण पाहतो लाखोंची गर्दी होत होत होती आणि मग ही गर्दी होत असून सुद्धा, हे माहिती असून सुद्धा त्या ठिकाणच्या स्टेडियमचं किंवा स्टेडियमच्या बाहेरचं कोणतंही नियोजन तिथल्या स्थानिक लेवलला त्या स्टेडियम मालकांनी म्हणा, शासनाने म्हणा ते केलेलं नव्हतं. आणि मग साधी गोष्ट आहे की एवढा लाखोंचा जनसमुदाय येणार आहे ही पूर्वकल्पना असून सुद्धा नियोजन केलेलं नाही. विशेष म्हणजे त्या ठिकाणच्या म्हणजे बंगळुरूमधल्या पोलीस प्रशासनाने या रॅलीला किंवा या विजयाच्या जी काही मिरवणूक निघणार होती, जी रॅली निघणार होती त्याला विरोध केलेला होता. नंतर ती रॅली निघाली नाही तो भाग वेगळा, परंतु या सगळ्या गोष्टी त्यांनी विरोध केलेला होता. कारण एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये होणारी गर्दी, या गर्दीला पोलीस प्रशासन सांभाळू शकत नव्हते आणि त्यांनी असं सांगितलं देखील होतं की हे शक्य नाही. आणि पोलीस प्रशासनाचा विरोध असून सुद्धा त्याला मुख्यमंत्र्यांनी त्या याला परवानगी देणं, त्या स्वागत सोहळ्याला परवानगी देणं आणि त्या ठिकाणी सगळे लोक जमा होणं आणि काडीचंही नियोजन नसणं, याच्यामध्ये ही याला जबाबदारी खरं शासन यंत्रणा आहे आणि सोबतच ही सर्व जी काही भांडवलदार लोक आहेत ज्यांनी हा सगळा खेळ सुरू केलेला आहे, ज्यांनी ज्यांनी हा जुगार सुरू केलेला आहे, ही मंडळी याला कारणीभूत आहेत. शेतकरी बापाच्या या लेकरांच्या पदरामध्ये काहीही पडणार नाही. त्यामुळं अनेक वेळा अनेक व्हिडिओ आपण पाहिलेले असतील की I P एलच्या माध्यमातून आपण पाहतोय की घरामध्ये मोठ्या प्रमाणात मुलं जे आहेत अभ्यासापासून दूर चाललेली दिसत होती. आणि अख्खा उन्हाळा जर आपण पाहिला तर भयंकर म्हणजे शेतकरी बापाची ही लेकरं त्या I P एलमध्ये एवढी गुंतलेली होती की त्यांना बांधावर जाऊन काम करणं सुद्धा त्यांना नकोसं होतं आणि मग ह्या सगळ्यामध्ये कुटुंबाला त्रास होत होता आणि पाऊस आहे, एकीकडे दुष्काळ आहे, अशा सगळ्या संकटामध्ये शेतकरी सापडले आणि त्याच्यामध्ये ह्या I P एलचं वेडं त्यांच्या मुलाला लागलेलं असल्या कारणाने बऱ्याच वेळा अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी देखील याच्यामधून आल्या की मुलं I P एलमध्ये इतके व्यस्त असतात की त्यांना बांधावर गेल्यानंतर आपला मोबाईल काढायचा आणि I P L बघाय बघत बसायचं. म्हणजे कामाचा जो काही व्याप होता किंवा कामाचा जो काही प्रकार होता याच्याकडे दुर्लक्ष करून शेतकऱ्यांच्या मुलांनी सुद्धा याच्यामध्ये बांधावर बसून I P L पाहण्याचं काम केलं, जिथे की बा तिथे राबण्याचं काम, कष्ट करून चार पैसे कमवण्याचं काम करायचं सोडून ही मुलं I P एलच्या नादी लागलेली होती. म्हणजे हा शिकलेला वर्ग होता. खरं तर भाकरीसाठी आंदोलन कर करणं गरजेचं आहे, आपल्या नोकरीसाठी आंदोलन करणं गरजेचं आहे, कारण एवढी बेकारी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तरी या अकरा लोकांचा बळी गेल्यानंतर इथला युवक यातून काही धडा घेणार आहे का नाही? कारण त्यांच्या कुटुंबियांना काय भेटलं नव्हे, तिथे गेल्या प्रत्येक कुटुंबाचं काय, प्रत्येकाच्या कुटुंबाचं काय, एवढ्या मोठ्या जनसमुदाय आपण पाहिला असेल त्याच्यामध्ये स्वाभाविक आहे एकही अशिक्षित नसेलच, सगळी शिकलेली आहेत आणि सगळी अडाणी आहेत. आणि मग या अडाणी पोरांनी ज्या पद्धतीने या भांडवलदारांच्या या खेळामध्ये, भांडवलदाराच्या या जुगारामध्ये आपला बळी दिलेला आहे, त्यामुळं हा श्रीमंताचा खेळ आहे. या ठिकाणी खरं तर श्रीमंत लोकांसाठी आपण पाहिलं होतं पूर्वी जे घोड्यांवरती लोक पैसा लावायचे, तशाच पद्धतीने आज या माणसांवरती हे लोक पैसा लावत आहेत आणि लाखो रुपये, करोडो रुपये कमवत आहेत. यामध्ये सर्वसामान्य लोकांना काही मिळत नाही, त्यांच्याच खिशातले त्यांच्या पदरचे पैसे खर्चून ह्या I P एलच्या मॅचेस बघायच्या आणि त्यातून आपलाच पैसा घालायचा आणि त्यांना गब्बर करायचं, त्यांना मोठं करायचं. खरं तर हा जुगार आहे आणि हा जुगार आता कुठे थांबला पाहिजे. याच्यावर शासनाने कठोर असे बंधनं लादली पाहिजे आणि काहीतरी याच्यावर एक निर्णय होणं गरजेचं आहे. गेल्या अठरा वर्षापासून ह्या I P एलचं जे काही वातावरण आपण पाहतोय हे अतिशय भयंकर आहे. इथल्या युवा पिढीला खरं तर हे बिघडवणारं वातावरण आहे आणि शेतकऱ्यांच्या लेकराला आणि एकूणच गरिबाच्या सर्वसामान्यांच्या लेकरांना या I P एलमध्ये गुंतवून नेमकं या लोकांना काय साध्य करायचंय, त्यांना साध्य काय करायचं करू द्या, आपण याच्यापासून दूर राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून इथल्या भांडवलदारांच्या या श्रीमंत वर्गाच्या या खेळात, या जुगारामध्ये सर्वसामान्यांच्या लेकरांनी पडू नये एवढंच या ठिकाणी सांगणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.